फाकड्याने मनात घेतला का पोचोर आयुष्य दोन हात पुरांनी एवढं माझ्याकडे मी माझी नाही ते आणि तुम्ही म्हणता बाई पकडली नामकी पकडली अरे मी जे पकडले ते दोनच पकडले तुझ्या छप्पा मध्ये भाषण करायला अजित पवार सेंट्रल मध्ये भाषण करतो माझ्या बायका काढतो अरे माझ तर उघड्या माझ्याच घरी आहे छाता राहते थोरलीचे पोरं धाकटे करतात धाकटीचे पोरगे थोरले करतात कर। माझ्या घरात अंतर नाही माझ्या पुतणे माझ्या पुतण्या सगळं माझं माझं घरात आमचं रस्त्यावर पडलेलं नाही आमचं कशामुळे तुम्ही काढता सेंट्रल हॉल मध्ये शोभायला पाहिजे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत तुम्ही तुम्हाला शोभलं पाहिजे दादा आणि तुम्हाला आमचा तीव्र काढायला अजून तर मी काहीच बोललो नाही माझ्या दोन्ही आहेत तर दोन्ही माझ्या घरात आहेत कोणाकोणाच्या कुठे आहेत ह्या काढल्यावर कसं होईल आम्हाला सगळ्याच माहिती आहे कुणा कोणाच्या कुड राहत्या कुडलेले सगळ्या माहिती आहे काढेंनी जर वेळ आली तर आई शपथ काढे घरापर्यंत काय कारण आहे आम्ही कुणाच्या घराचं काय काढलं मी कधी बोललो का दोंडे साहेब तुम्हाला शोभलं पाहिजो तुम्ही इथं मानता सुरेश धास आणि पैसा या दोन गोष्टीचा कधीच एकत्र होऊ शकत नाही okay. अरे आजपर्यंत पैशाला कधी रवडीची किंमत न देणारे ठाकरेचे आवाज आहे माझ्या बापाची पीठ होती आणि मी सुद्धा त्याचे आजही माझ्याजवळ

आणि झोंडे साहेब पासपोर्ट घेऊन गेले परत नाही थोंडे साहेब त्यांना गडावर चला गांधीनाथ गडाला मानतात ना तुम्ही मी पण मानतो नारायण

काम नाही सगळं उलट पालतायचे थोडे साहेब पाच कोटी मला दिले असं तुम्ही जे बोलले सोपे बोलले का कोणी बोलले मला माहित नाही दो चला दोन तीन दिवस गोधड्या गा आमचं हे कुठे उत्तम नगरचा कुठे आसाराम माने कुठे असला तर आमच्या उत्तम नगरला ओढार समाजाचे लोक इंटरनॅशनल गोडाऱ्या शिवतात बाहेरच्या देशात गोडाऱ्या जातात असा राम जरा घालून वरून घ्यायला गोदा आणि काय उडकल्यावर किमान पैसा पाण्याच्या बाबतीत सुरेश बोलायला नको होतो पैशाला कवडीची नाही शिल्लरची किंमत देणारी आम्हाला काय भाषा वापरतात बाई अंगावर घात अरे आम्हाला आमचं बघायला सवड नाही तुझे पुन्हा आमच्या घरी सवय घ्या आम्हाला बघायला तुमच्या संस्थेच्या सगळ्या भानगडी तुम्ही तुमचा डी वीवर सगळ्या भानगडी कळत ते धोंडू साहेब हायस्कूल आणि कॉलेज मोकळे होते पाच आण तुमच्या कॉलेजवर माहिती द्या तुम्हाला माहिती आहे तुम्हाला देतो परावे हे डी भाऊ दिवशी हात लोक काढल्याशिवाय <णगीवाँ> राहणार नाही त्या मुलीबाईंच्या खोल्यात जातोय हे सुद्धा मला कळत मला माहिती ते कशाचे जनरलचे का कशाचे मार्क देण्याच्या बहाण्याने मुलीबाळांची छेडछाड करतोय धोंडे जाऊ आणि कमी त्याच्या पाठीमागे उभा राहता का फोटो आणला ने डिबू राहत दिदी राव तू आता वागून दाखव <laughs> नीट वागा संस्था चालवायच्या त्या नीट वागा जर रस्त्यावर कपडे फाटूत लोकांनी मारले ना तरी सुद्धा इथून पुढे घाबरू नका मारतील लोक अच्छा <laughs> <laughs> मला ते राव त्याच्याबद्दल अनेक तक्रारी माझ्याकडे आले त्याच्या तक्रारी जर रेकॉर्ड वरती घेतल्या तर धोंडे साहेब तू सुद्धा कायमस्वरूपी राहील काय जर पाहता दुसऱ्याला काय मी म्हणतो अजूनही काय बोलले हो ते हा ते बाई आणलो रे बाई दोन बाई सोडून मी तिसऱ्या बाईकडे कधी वर डोळा सुद्धा करून बघितला नाही घरात yeah! गेलो तरी मावली खरं आई असेल तर पाय पडेल कुणाची माय मावली असेल तर त्याच्याकडे वर डोळा करून सुद्धा एवढ्या पंचावन्न वर्षाच्या आयुष्यामध्ये कधी पाहिलेलं नाही अजून तरी नाही बघितलं इथून पुढे देवाने जर दुर्बुजे दे दिले तर सांगता येतीस <laughs> बत्तीस वर्षाचा पस्तीस वर्षाचा दोन पोळीच्या नंतर आता मुलगा दादा माझ्या मुलाला सुद्धा दादा हा अरे आमच्या लेकराला बघायला सुद्धा सोड नाही आम्ही गेलो सुद्धा नाही अजून पाच दिवस झाला आमचा मोर्गा झाला तरी तिकडे जायला सुद्धा सर्व नाही आम्ही रोज लोकांचं काम करतो डोंडे साहेब पारदी समाजाचे लोक आले दहा रुपये हातात कामगारांचा येतात प्रॉपर्टीला कडाकाराचा रक्त पिऊन तयार झालेली प्रॉपर्टी ची भाषण करता धोंडे साहेब